भाजप सेना रिपाई महायुतीचा, भारत माता की वंदे वंदे. अरे देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो. Amalner विधानसभा क्षेत्रातल्या महायुतीच्या मेळाव्याला मंचावर उपस्थित जळगाव लोकसभेच्या महायुतीच्या प्रचाराच्या निमित्ताने खानदेशाचे सुपुत्र, केवळ खानदेशाला नव्हे तर राज्याला अभिमान वाटावा, युतीला अभिमान वाटावा असं व्यक्तिमत्व की ज्याने आरोग्य सेवेतून समाजसेवेशी नाळ जोडत जलक्रांतीचा त्या ठिकाणी हातामध्ये वसा घेऊन काम करत राज्यामध्ये संकटमोचन म्हणून ज्यांनी त्या ठिकाणी भूमिका निभावत आहे असे आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय नामदार girish mahajan, मंचावर उपस्थित ज्यांच्या भाषणाची आपण आतुरतेने वाट बघतोय, तुमचे चेहरे सांगतायत की आम्हाला गुलाब भाऊंना ऐकायचंय आणि युतीच्या संदर्भातली भूमिका समजून घ्यायची आहे, असे सहकार राज्यमंत्री माननीय नामदार गुलाबरावजी पाटील, मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय उदयबापू वाघ, मंचावर उपस्थित शिवसेनेचे जिल्ह्याचे प्रमुख गुलाबरावजी वाघ, या ठिकाणी प्रदेशाच्या आमच्या नेत्या, प्रदेशाच्या स्तरावर काम करणाऱ्या विधान परिषदेच्या आमदार Amalner तालुक्यातल्या आपल्या भगिनी स्मिताताई वाघ, मंचावर उपस्थित ज्यांनी सभागृहात माझे सहकारी म्हणून काम करत आहे असे Amalner विधानसभा क्षेत्राचे आमदार शिरीषदादा चौधरी, उपस्थित नामदार उज्ज्वलाताई पाटील, आमच्या चाळीसगावच्या लगतचे, Amalner च्या लगतचे शिवसेनेचे तरुण तडफदार आमदार पाचोऱ्याचं नेतृत्व करणारे आदरणीय किशोरआप्पा पाटील, मंचावर उपस्थित रिपाईचे जळगाव जिल्ह्याचं नेतृत्व करणारे सन्माननीय नगरसेवक आनंदजी खरात, मंचावर उपस्थित माजी आमदार साहेबरावजी पाटील, खरं तर मंचावरील सर्व तोळामोलाच्या मान्यवरांचा आणि त्यामध्ये भाजपा सेना युतीचा संगम ज्यांनी घडवून आणला, शिवसेनेचे संपर्क प्रमुख संपर्क मंत्री संजयजी सावंत, उपस्थित सन्माननीय भाजपा सेना रिपाई महायुतीचे सर्व पदाधिकारी, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका चे सर्व आजी माजी पदाधिकारी, सगळ्यांचा नामोल्लेख करणं गरजेचं आहे. सर्व सन्माननीय मंच उपस्थित Amalner तालुक्यात आलेले माझे वडीलधारी बांधव मंडळी, भगिनी, कार्यकर्ते बांधव, बूथ प्रमुख, बूथ समितीचे सदस्य, भाजपा सेना रिपाईच्या सर्व माझ्या कार्यकर्ते बांधवांनो, बघा, ही निवडणूक तुमच्या माझ्या तुमच्या अस्मितेची नाहीये. ही निवडणूक केवळ भाजपा सेना रिपाईच्या महायुतीची निवडणूक नाहीये. नेहमीप्रमाणे आमदार खासदार निवडून द्यायचा म्हणून ही निवडणूक त्या पद्धतीने नाहीये. ही निवडणूक ज्याच्या ज्याच्या अंतःकरणामध्ये देशाच्या प्रती भावना असेल, ज्याच्या ज्याच्या अंतःकरणामध्ये खऱ्या अर्थाने देशभक्ती असेल, त्या देशभक्तांना आपली देशभक्ती पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मागे उभे राहून करण्याची वेळ त्या ठिकाणी लक्षामध्ये घेतलं पाहिजे भावांनो. आणि म्हणून आज या मेळाव्याच्या निमित्तानं संपूर्ण राज्याचा भार सांभाळणाऱ्या गिरीश भाऊंना आपण विनंती केली की भाऊ, आपण राज्याचे संकट मोचन आहात. आपण मावळपासून, साताऱ्यापासून तर त्या ठिकाणी पालघरपर्यंत आपण क्रांती घडवली केली, परंतु आपल्या jalgoav लोकसभेत आपण येऊन आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी आपण संवाद साधला पाहिजे, आपण आम्हाला मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि म्हणून गुलाब भाऊंना, गिरीश भाऊंना विनंती करून आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आज आपण अमळनेरचा हा मेळावा या ठिकाणी घेतोय. खरं तर आज या मेळाव्याला भाऊ प्रवेश करत असताना पाडळसरे समितीने निवेदन दिलं. भाऊंपुढे विनम्रपणे नव्हे तर नम्रपणे त्यांनी विनंती केली आणि Amalner तालुक्याचा अस्मितेचा प्रश्न असलेल्या पाडळसरे प्रकल्पासंदर्भामध्ये आपल्या भावना त्या ठिकाणी प्रामाणिकपणे मंत्री म्हणून भाऊंकडे व्यक्त केल्या आणि ज्या नम्रपणे भावना व्यक्त केल्या तेवढ्याच विनम्रपणे नामदार गिरीश भाऊंनी त्या स्वीकारत या प्रकल्पाला कशी गती देता येईल या संदर्भातलं केवळ आश्वासन नाही तर सातत्याने दोघं आमदार जो पाठपुरावा करत आहे, ज्या गिरीश भाऊंनी शब्द दिलेला आहे, ज्या मुख्यमंत्र्यांकडे त्या ठिकाणी पाठपुरावा सुरू आहे, ज्या तांत्रिक अडचणी दूर करून प्रकल्पाला गती कशी देता येईल त्या भावनेचा आदर करून प्रामाणिकपणे प्रकल्पाला दिशा देण्याच्या संदर्भामधले विश्वास नव्हे तर वचन त्या ठिकाणी दिले. आज मी आपल्याला विनंती करेन, कदाचित ही निवडणुकीमध्ये अनेकांच्या मनामध्ये संभ्रम असेल, अनेकांच्या मनामध्ये दुराग्रह असेल, किंतु परंतु मनामधून काढून टाका. unmesh patil उमेदवार नाहीये, पक्षाच्या वतीने दिलेला सैनिक म्हणून भाजपा महायुतीचा नरेंद्र मोदींच्या साठी काम करणारा एक सैनिक म्हणून त्या ठिकाणी मी राहणार आहे. आणि म्हणून आज या मेळाव्याच्या निमित्तानं मी आपल्याला विश्वास देतो की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या गेल्या 5 वर्षाच्या सक्षम राष्ट्र निर्मितीच्या योगदान देण्यासाठी गोर, गरीब, सर्वसामान्य, अल्पसंख्याक, दलित, मुस्लिम, मराठा, ओबीसी, सबका साथ सबका विकास, 5 वर्षात क्रांतिकारी निर्णय घेणारा खऱ्या अर्थानं जाणता राजा पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्याला लाभलेला आहे. आणि अशा काळामध्ये तुम्ही आम्ही मी तू करणे, तुम्ही आम्ही छोट्या गोष्टीमध्ये अडकणे म्हणजे पंतप्रधानांच्या या चळवळीला कुठेतरी छेद देणे होईल.
आणि म्हणून आज मी विनंती करेन, नवे नवे तर आवाहन करेन की ही वेळ आपल्यामधल्या रुसवे पुसवे काढण्याची नाहीये. मला मान्य आहे, मान अपमान त्या ठिकाणी अनेक गोष्टी काही रास्त असतील, आपले नेते योग्य ते निर्णय घेतील, मी त्यावर बोलले इतका मोठा तरी नसलो, पण आता ही वेळ राष्ट्र घडवण्यासाठी उरलेले 12 दिवस आपल्याला काम करायचे. 20-20 22-22 तास पंतप्रधान सातत्याने एक दिवस सुट्टी न घेता राष्ट्रासाठी काम करत असतील आणि जर आम्ही त्या चळवळीत सहभागी होणार नसू तर मला असं वाटतं की जळगाव लोकसभेत दुर्भाग्य त्या ठिकाणी ठरेल. आणि म्हणून ही वेळ आपल्या सगळ्यांनी लक्षामध्ये घ्यावी. नामदार गिरीश भाऊ, नामदार गुलाबभाऊ आपल्याला मार्गदर्शन करतील, परंतु मी आपल्याला विश्वास देतो, चाळीसगावच्या सभेमध्ये मला आठवतं भाऊ, विधानसभेच्या वेळेस गुलाब भाऊ ज्या वेळेस गडकरी साहेब आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्रजी प्रदेशाचे अध्यक्ष होते, गिरीश भाऊ त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी शब्द दिला होता की उन्मेष पाटलांना तुम्ही निवडून द्या, भाजपाचा आमदार द्या, आपण तालुक्यातल्या प्रकल्पाला गती देऊ. आज मला आनंद वाटतोय की 450 कोटीचा लोंढे वरखेडे बॅरेज त्या ठिकाणी पूर्ण होतोय. मला हे सांगत असताना तुमच्या चेहऱ्यावरचा भाव पण कळतोय की दादा इथे तुम्ही लोंढे वरखेडे सांगू नका, आमच्या पाडळसेचं काय, हा पण तुमच्या चेहऱ्यावरचा भाव मला लक्षामध्ये येतोय. पण 89च्या युतीच्या काळात सुरुवात झालेले प्रकल्प 15 वर्षामध्ये रखडले गेले, हे पाप कोणी केलं हे पण आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे. मागच्या काळात गती देण्याचा जो प्रयत्न झाला त्या प्रयत्नाला पुढे न्यायचा असेल तर राज्यात केंद्रात एका विचाराचं सरकार असेल तर हे शक्य आहे. आणि म्हणून भावना बाजूला ठेवूया, विकासाला सोबत घेऊया, आपल्या मनातल्या मानापमानाला थोडं घेऊन आपण सीमा लोकांच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला शिकवलं की 12 बलुतेदार सगळ्यांना सोबत घेऊन जे आपल्याला त्या ठिकाणी राजनीती शिकवली, केवळ छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून चालणार नाही, तर त्या शिवाजी महाराजांचे विचार कुठेतरी आमच्या अंगामध्ये आणता येईल का, ही वेळ त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज मंचावरील सर्व मान्यवरांच्या वतीने मी आपल्याला विश्वास देतो, जळगाव लोकसभेतला खासदार हा महाराष्ट्रातल्या 48 खासदारांमधला आदर्श खासदार असेल हा विश्वास मी आपल्याला देतो. आज आपण सगळे ग्रामीण भागातले वडीलधारी मंडळी, शेतकरी बांधव, भगिनी, तरुण बांधव या ठिकाणी आहे. भाऊ, आपण पर्यटनासाठी मला आठवतं चाळीसगावला आपण त्या ठिकाणी 42 कोटी रुपये गणित नगरीत पासून तर केके पासून त्या ठिकाणी दिले. आज आपल्या या लोकसभेतल्या पद्मालयापासून, बहिणाबाई चौधरींच्या स्मारकापासून, तर त्या ठिकाणी असलेल्या आपल्या Amalner च्या मंगळग्रहापासून, तर त्या ठिकाणी साने गुरुजींच्या स्मारकापासून, तर असे अनेक पर्यटन स्थळ आहे की ज्याला केंद्राच्या माध्यमातून भक्कम निधी आणून आपण त्या ठिकाणी न्याय देऊ शकतो. आणि म्हणून आज पर्यटन, रोजगार, लहानपणापासून मला आठवतं Amalner ला प्रताप मिल होती, चाळीसगावला NTC mill होती, जळगावला खानदेश मिल होती. आज जे हाताला काम होतं ते काम त्या ठिकाणी मिळत नाहीये, हाताला काम नाही, कामाला दाम नाही, तरुणाई रोजगाराच्या शोधामध्ये आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण सक्षम नेतृत्व शोधून एका बाजूला देशभक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी काम करतायत आणि दुसऱ्या बाजूला 56 56 पार्ट्या एकत्र येऊन त्यांना आव्हान देत आहेत. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन, मी आपल्याला विश्वास नव्हे तर वचन देईन की तळागाळापर्यंत खऱ्या अर्थानं योजना पोहोचवण्याचं काम आम्हा आमदार खासदारांचं त्या ठिकाणी आहे. केंद्रातल्या राज्यातल्या सगळ्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवल्या गेल्या पाहिजे. मला सांगायला अभिमान वाटेल भाऊ की देशातल्या सगळ्यात जास्त केंद्रातल्या गायगोठे योजना आणणारा chalisgav तालुका आहे. आता या योजना आपल्याला जळगाव लोकसभेत राबवायच्या आहे. त्या ठिकाणी सौभाग्य असेल, उज्ज्वला असेल, एक नव्हे अशा शेकडो योजना गरिबाच्या जीवनामध्ये परिवर्तन आणत आहे. ज्या पंडित दीनदयाळ उपाध्यायांच्या विचारावर भारतीय जनता पार्टी, shiv sena, रिपाई सारखे पक्ष एकत्र आले, ज्या हिंदुत्वाच्या खऱ्या अर्थाने विकासाच्या मुद्द्यावर, राष्ट्रत्वाच्या मुद्द्यावर हे पक्ष एकत्र आले, त्याला न्याय देण्याची योग्य वेळ आहे. म्हणतात ना क्रिकेटच्या भाषेमध्ये टायमिंग शॉट खेळले पाहिजे. हा टायमिंग शॉट भावांनो आहे तो गमावता कामा नये. तर आणि तर आपण त्या ठिकाणी मॅच विकासाची जिंकून खऱ्या अर्थानं आपण खेळाडू म्हणून त्या ठिकाणी भूमिका निभावू. आज भाजपा, सेना, रिपाई, रासप, शिवसम्राट संघटना, अपक्ष आमदार असलेले आमचे शिरीष चौधरी मित्रमंडळ, या सगळ्यांचं मी मनापासून धन्यवाद देईन. मी या सगळ्यांनी भाजपा सेनेला सोबत घेऊन हातात हात विकासासाठी भूमिका घेतली, त्याचं स्वागत करेन. कारण राजकारणामध्ये पाय पाय घातले जातात, पण Amalner मध्ये मला मनापासून आनंद होतो, त्याची जाण मला राहील. 5 वर्ष काम करताना पक्षातल्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी दिलेलं योगदान, त्यांच्यातला समन्वय हा लक्षामध्ये घेऊन, संघटना आत्मा आहे त्याला प्राधान्य देऊन, त्या कार्यकर्त्यांच्या घामाचं आणि अनेक वर्षाचं योगदान लक्षामध्ये घेऊन विकासाची घोडदौड त्या ठिकाणी करू, हा विश्वास नाही तो वचन आपल्याला देतो. आणि म्हणून भावांनो, वडीलधारी मंडळींनो लक्षामध्ये घ्या, 15 दिवस राहिले आहेत. खरं तर प्रत्येकाच्या चरण स्पर्श करण्याची इच्छा आहे, प्रत्येकाशी संवाद करण्याची इच्छा आहे, मनातला अजेंडा जो आहे तो सांगण्याची इच्छा आहे, पण वेळ कमी आहे. आणि म्हणून आपण उमेदवार आहात, तुम्ही उमेदवार आहात, मी नरेंद्र मोदीसाठी काम करतोय, मी राष्ट्रासाठी काम करतोय, केवळ भाजपा सेना रिपाई महायुतीसाठी नाही, तर राष्ट्रासाठी काम करण्याची भावना मनामध्ये ठेवून गट तट, मनातले भेद, जात पात सगळे बाजूला ठेवूया, तुकडे आपले पाडून घेऊ नका. ही ब्रिटिशांची नीती होती, तोडा फोडा आणि राज्य करा. आता आम्ही विकासासाठी एक होऊ. आता राजा कुठल्या मोठ्या महालामध्ये जन्माला येत नाही, आता राजा मतपेटीतून जन्माला येतो. हे सूत्र पण आज माझ्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या मुलांना आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आज MSP सारखे धोरण असतील, शेतमालाला स्वामीनाथन आयोगाच्या धोरणापासून तर छोट्या छोट्या माझ्या काम करणाऱ्या पोलीस पाटलांपासून तर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी थेट खात्यात 75,000 कोटी रुपये देणारी योजना असेल. 70 वर्षामध्ये अनेक जाणते राजे झाले, 70 वर्षामध्ये जाणता जय जवान जय किसान शेतकऱ्यांच्या विषयी कळवळा आणणारे झाले, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये क्रांती आणली जाईल असा राजा मात्र त्या ठिकाणी प्रत्यक्षात धोरण तयार केलं गेलं नाही. आमदार खासदार म्हणजे धोरण तयार करणारी ही मंडळी आहे. सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल कसा होईल, कायापालट या शब्दाचा अर्थ जर आपण समजून घेतला तर केंद्रासारखा भरीव निधी आल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
Chalisgav Dhule सारखा रेल्वेचा महामार्ग आज इलेक्ट्रिफिकेशन होतोय. मनमाड जळगावचा आहे तिहेरी लाईन त्या ठिकाणी होते. जळगाव भुसावळचा चौपदरी लाईन त्या ठिकाणी होते. लोंढे वरकडे सोबत पाडळचा प्रकल्प आपल्याला पुढे न्यायचा आहे. गिरण्यातले 7 बंधारे पूर्ण करायचे. बोरीची ताण कशी भागवता येईल याच्यावर पर्याय घेऊन नामदार गिरीश भाऊंच्या मागे लागायचंय. आणि एक सिक्रेट लक्षामध्ये घ्या, आचारसंहितेचे काही बंधन आहे म्हणून बोलू शकत नाही, पण नामदार गिरीश भाऊ हे जलसंपदा मंत्री आपले आहेत आणि त्या ठिकाणी अजून आचारसंहितेनंतर भाऊ 6 महिने मंत्री आहेत. भाऊ तुम्ही पुढे प्रमोशन होईल, तुम्ही उपमुख्यमंत्री होतात का तुम्ही गृहमंत्री होतात, अनेक तरुणांमध्ये वेगवेगळ्या चर्चा आहे, पण आम्हाला खात्री आहे की या 6 महिन्यात या प्रकल्पाला गती देऊन आपल्या अमळनेरकरांच्या अपेक्षेला न्याय कसा देता येईल, या लोकसभेतल्या रखडलेल्या प्रश्नाला कसा न्याय देता येईल. ही श्रेयवादाची लढाई नसेल, हे unmesh patilनी केलेलं नसेल, हे भाजपा सेना रिपाई आणि या लोकसभेत ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांचंही श्रेय असेल. हा कोणा एका व्यक्तीचं श्रेय नसेल तर हे अमळनेरच्या विकासाच्या विचाराचं श्रेय त्या ठिकाणी असेल. आणि म्हणून श्रेयवादामध्ये आम्हाला अटकायचं नाहीये, मी तू मध्ये आम्हाला अटकायचं नाहीये. आणि म्हणून सबका साथ सबका विकास हा नारा घेऊन आपण पुढे चालूया, एवढंच आव्हान या निमित्ताने करतो. आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की भाऊ, मी अमळनेरचा जावई भाऊ, जावई नाही जाती स्वागत कसं करू भाऊ? पण ऐका, आता आज मला नाता गोत्या पलीकडे मी शब्द वापरतो, मी जावई म्हणून केवळ आपल्याला आवाहन करणार नाही. एक सक्षम राष्ट्र घडवण्यातल्या मोदी साहेबांच्या टीम मधला एक खासदार असला पाहिजे, त्याच्यासाठी प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. नवे नवे तर आग्रह करेल, आपल्या आशीर्वादाची गरज आहे, आपल्या योगदानाची गरज आहे. आपल्या 15 दिवस नातेवाईक, मित्र, परिवार, कार्यकर्ता, गण गट, प्रभाग, वाडे पाडे तांडे पिंजून काढा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या चळवळीत सहभागी व्हा. जो माणूस उभं आयुष्य देशाला देतो आणि आम्ही 15 दिवस जर पक्षाला देणार नाही तर मला असं वाटतं की भाजपा सेनेचा ज्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंपासून तर पंडित दीनदयाळापासून तर अटलजींपासूनचे विचार आम्ही ऐकतो, त्या विचाराला छेद दिल्यासारखं होईल. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना ग्वाही नाही, विश्वास नाही तर वचन देतो, आपलं अंतर्मन खात्री देईल की आपण दिलेलं योगदान, मतदान, मेहनत ही वाया जाणार नाही आणि त्या ठिकाणी प्रामाणिकपणे एक आदर्श खासदार म्हणून काम करेल हा विश्वास आपल्याला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.